त्यांना आदरांजली वाहिली. राज्यातल्या सारथी, बार्टी, महाज्योती आणि TRTI या संस्थांमार्फत स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण देणाऱ्या खासगी शिकवणी संस्था गैरव्यवहार करत असतील तर त्यांची चौकशी केली जाईल, असं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं.
ज्यांना या विषयाशी संबंधित काही सूचना असतील, काही हरकती असतील किंवा काही त्यांना गाईडलाईन करायचं असेल तर त्यांची सुद्धा या अधिवेशनाच्या पूर्वी एक समिती आपण करू आणि ती आम्हाला मार्गदर्शन करेल किंवा त्या समितीच्या माध्यमातून बाकी कार्यक्रम आपण करू शकतो.
सांगितलेलं आपण सदाभाऊ खोत.
एक संस्था त्याचे असलेल्या शाखा जर अशा अनेक ठिकाणी असतील आणि त्या जर याच्यात इन्व्हॉल्व होत असतील आणि मग जसं सदाभाऊ जसं सांगतात की त्याचे फाटे जे आहेत त्याची आम्ही खात्याने येतात, आता त्याची चौकशी सदाभाऊ केली जाईल.
त्याची चौकशी सुरू कर, त्याची चौकशी लावा.
विद्यार्थ्यावर आपण लाखो रुपये खर्च करतोय आणि त्याचा जर असा जर गैरव्यवहार कोणी करत असेल हे आम्हाला तुम्हाला माहिती आहेत अनेक संस्था, त्या संस्थेवर कडक कारवाई सुद्धा केली जाईल आणि त्यांची चौकशी सुद्धा केली जाईल.
या स्वायत्त संस्थांमार्फत प्रशिक्षण देण्यासाठी निविदा मिळवण्यासाठी मंत्रालयात आणि अधिकाऱ्यांना तसंच उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना तसंच प्रवेशासाठी देखील उमेदवारांना आमिष दाखवलं जातं, असा प्रश्न भाजपाचे निरंजन डावखरे यांनी उपस्थित केला. यावर उच्चस्तरीय प्रशासकीय समिती नेमण्यात आल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. या प्रशिक्षण कालावधीवर मर्यादा घालण्याचा राज्य सरकारचा विचार आहे, असं शिरसाट यांनी सांगितलं. या प्रशिक्षणासाठी राज्यभरात 176 संस्था संलग्न असून राज्य सरकारकडून या प्रशिक्षणासाठी प्रत्येक उमेदवारावर दरमहा 35 ते 40 हजार खर्च केला जातो, त्याचा अहवालही दिला जातो, असं शिरसाट यांनी सांगितलं. विधान परिषदेत ICC champion करंडक स्पर्धेत भारतीय संघाच्या विजयाबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिनंदन प्रस्ताव पटलावर मांडला. 12 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारतीय संघानं हा चषक परत आणला आहे. स्पर्धेत अपराजित राहत भारतानं हा विक्रम केला असून T20 विश्वचषकानंतर केवळ 8 महिन्यात दुसरा विक्रम केला, ही अभिमानाची बाब असल्याचं शिंदे म्हणाले.
T20 विश्वचषक स्पर्धेचं विश्वविजेतेपद प्राप्त केल्यानंतर केवळ 8 महिन्यांच्या अंतराने सलग दुसरी आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकण्याची किमया भारतीय क्रिकेट संघाने साधली आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवयुग आल्याचे हे प्रतीक आहे.